अशोक सराफ. आणि जसं माननीय मुख्यमंत्र्यांनी माझी चूक वेळीच लक्षात आणून दिली, महाराष्ट्र भूषण श्री अशोक सराफ.
नमस्कार. व्यासपीठावरचे मान्यवर लोक, यांची नावं घेत बसलो तर मला वाटतं बराच वेळ जाईल. माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ साहेब शिंदे, नार्वेकर साहेब, आशिष शेलार साहेब आणि माझे कलाकार मित्र, जेवढे जेवढे म्हणून महाराष्ट्राला ललामभूत ठरलेले आर्टिस्ट आहेत, हे मला एकाच वेळेला एका वेळेस दिसत आहेत तिथे. आता या पिक्चरवर काय बोलावं हेच मला कळत नाही. एक पहिलं पिक्चरसुद्धा यांचं हिट आहे. एका नटावर, एका राजकारणी माणसावर असं पिक्चर निघू शकतं हे मी पहिल्यांदाच बघितलं. नाट्यमय घटना असणं कुठल्याही माणसाच्या जीवनात हे काहीतरी दाखवू शकता तुम्ही एखाद्या, पण अभिनय आणि तुमचं राजकारण हे दोन्ही वेगवेगळे प्रकार असताना सुद्धा, दुसऱ्या टोकाचे असताना सुद्धा त्यात पण एक सुंदर अशी फिल्म बनू शकते हे आम्ही मागच्या वेळेला बघितलेलं आहे. आणि आता ट्रेलर बघितल्यावर जर उत्साह आणखी वाढलेला आहे की निश्चित कळत नाही आता की आणखी काय बघायला याच्या पुढे मिळणार आहे. आणि मला वाटतं माझ्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांचा सुद्धा तसाच समज असेल की यापुढे काय बघायला मिळणार आहे. तेव्हा तुमची जास्ती उत्सुकता न ताणता 9 ऑगस्टला हा रिलीज होतो आहे पिक्चर. मला वाटतं हा सुद्धा पिक्चर हिट व्हायला काही हरकत नाही. ट्रेलरवरून तरी तसं बघून वाटतंय. माझ्या या पिक्चरबद्दल आणि मी काही जास्ती बोलणार नाही, तुम्ही तो बघणारच आहात आणि तुम्ही प्रत्येकाने आपापलं मत त्याच्यावर ठरवावं. पण माझ्या मते हा पिक्चर एक वेगळं काहीतरी दाखवेल जीवनातली कथा, असं मला निश्चित वाटतं. माझ्या पूर्ण पूर्ण शुभेच्छा या लोकांबरोबर, या सिनेमातल्या सगळ्या आर्टिस्टबरोबर आणि जेवढे कलाकार आहेत त्या सगळ्यांबरोबर असतील. आणि मी त्यांना नेहमीच शुभेच्छा देत राहीन, कारण अनयुज्युअल काहीतरी सब्जेक्टवर ते पिक्चर बनवत आहेत आणि मग त्यातून ते हिट पिक्चर करतायत, ही आपल्या सिनेमाच्या दृष्टीने सुद्धा फार चांगली गोष्ट आहे. मला एकंदरीत ट्रेलर यांचा फारच आवडलेला आहे. आता बघूया मला पुढे काय होईल याची मला उत्सुकता फार वाटते. तो मी तो जरूरच बघणार आहे. पण मी या लोकांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी असे कितीही पार्ट असू देत, मग 2 असू दे, 3 असू दे, 4 असू दे, बनवत राहावं आणि लोकांना एक चांगलं जीवन, एक म्हणजे एका नेत्याचं जीवन कसं असतं हे दाखवून द्यावं असं मला मनोमन वाटतं. मी एवढ्यावरच थांबतो, पण मी पुन्हा एकदा या सगळ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. All the best.
Maharashtra Bhushan Shri Ashok Saraf यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अशोक मामा, तुमचे आशीर्वाद, शुभेच्छा आम्हाला नेहमी हवेच आहेत. यानंतर मी विनंती करतो संपूर्ण देशाचे लाडके, ज्यांची ख्याती फक्त देशातच नाही जगभरात पसरलेली आहे, ज्यांची नृत्य बघत मी लहानाचा मोठा झालोय, आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते श्री गोविंदाजी, मी त्यांना आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी अशी विनंती करतो.
आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय जितेंद्रजी, आदरणीय अशोक सराफ साहेब, आदरणीय इराणी साहेब, आदरणीय मंच महेशजी, मंचवर उपस्थित सगळेच अतिथीगण, बंधू भगिनींनो, धर्मवीरबद्दल आर्ट अँड कल्चर शी जुडलेले कलाकार वर्ग व या चित्रपटाकडून अपेक्षा जे लोक करत आहेत त्या सगळ्यांनाच मी शुभेच्छा प्रदान करतो व धर्मवीरबद्दल एवढंच म्हणणार, धर्मेण हनते व्याधी, धर्मेण हनते शत्रू, धर्मेण हनते ग्रह, यतो धर्मा तथो जय. आदरणीय एकनाथ शिंदेजी या गुरुपौर्णिमेच्या एक दिवसा अगोदर आपण जे हे फंक्शन ठेवलं इथं, याला कुठल्या प्रकारचा वास्तुदोष, शब्ददोष, क्रियादोष, दृष्टीदोष न लागावा यासाठी आई पायी प्रार्थना करतो. विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद भद्रम तन्ना आसव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंदाजी, मनापासून आभार. Thank you so much. इतकं गोड तुम्ही बोललात आणि इतक्या छान शुभेच्छा आम्हा सगळ्यांना दिल्यात. यानंतर झी समूहाचे MD आणि CEO Shri Puneet Goenka sir, मैं आपसे विनती करता हूं कि आप कृपया दो शब्द कहिए. और मैं आपसे एक्चुअली पूछना चाहता था कि कल गुरु पूर्णिमा है, तो गुरु की परिभाषा आपकी नजर में?
उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आशिष शेलारजी, लोढाजी, नार्वेकर सर, आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते भाई सलमान खानजी, अशोक सराफ मामा, महेशजी कोठारे, प्रसाद ओक, प्रवीण तरडे, पुनीतजी गोयंका सर, जितेंद्रजी, गोविंदाजी, बोमनजी हे सगळे उपस्थित राहिले या ट्रेलर लॉन्चच्या कार्यक्रमाला. तुम्हा सगळ्यांनी शुभेच्छांच्या प्रती इथे हजर राहून मला आशीर्वाद दिलेत. dharmaveer 1 ज्या पद्धतीने तुमच्या आशीर्वादाने सुपर डुपर हिट झाला होता, त्याचप्रमाणे dharmaveer 2 सुद्धा तुमच्या शुभेच्छांनी, आशीर्वादांनी सुपर डुपर हिट हो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगेशजींनाही मी विनंती करतो आपण या फोटोमध्ये सहभागी व्हावं. आपण सगळे आवर्जून आलात, इतक्या शुभेच्छा देण्यासाठी, प्रेम देण्यासाठी इथपर्यंत पोहोचलात, याबद्दल मनापासून तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार. तुम्हाला सांगायची गरज नाहीच आहे, पण धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे 2 झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स प्रस्तुत साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा चित्रपट येत्या 9 ऑगस्ट 2024ला संपूर्ण जगभरात प्रदर्शित.